आपण बघू शकता की या ठिकाणी खास म्हणजे जे अ, एकता मंचाच्या माध्यमातून ड्रग्स अवेअरनेसबद्दल आक आकर्षण म्हणून या ठिकाणी मला आश्चर्य वाटलं की सर्व तृतीयपंथी आपले एकत्र आलेले आहेत आणि या ठिकाणी लोकांना सांगतायत की आपण या ठिकाणी ड्रग्स हे जीवाला धोका आहे आणि अशा पद्धतीने आपण ड्रग्स मुक्त व्हावं, अशा पद्धतीने आपले सर्व तृतीयपंथी एकत्र आलेले आहेत. अत्यंत वेगळं दृश्य या ठिकाणी तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी सगळे एकत्र झालेले आहेत आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात हे सुद्धा तुम्हाला सर्वांना सांगतायत की आपण आज ड्रग्स मुक्त राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीचा मेसेज आपण तृतीयपंथी यांच्याकडनं सुद्धा व- देताना बघत आहोत. खूप मोठ्या प्रमाणात ही लोकं आज या ठिकाणी वर्सोवा विभागात आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ड्रग्स मुक्तीबाबत त्यांनीसुद्धा या ठिकाणी लोकांना अवेअरनेस केलेला आहे. अत्यंत सुंदर असं चित्र आज आपण या ठिकाणी बघू शकता.